लक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, सांगवी बुद्रुक यांच्या वतीने विद्यार्थ्यांना करण्यात आले प्रमाणपत्रांचे वाटप. राष्ट्रभाषा प्रचार समिती वर्धा यांच्या वतीने सप्टेंबर 2024मध्ये राष्ट्रभाषा शुद्ध सुलेखन परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेमध्ये इयत्ता चौथी वर्गातील एकूण 25 विद्यार्थी सहभागी झाले होते. काही दिवसांपूर्वीच या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. दिनांक 24 मार्च 2025 रोजी लक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, सांगवी बुद्रुक यांच्या वतीने राष्ट्रभाषा शुद्ध सुलेखन प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. ही परीक्षा हिंदी या भाषेतून घेण्यात आली होती. यामध्ये दोन विद्यार्थी हे विशेष प्रावीण्यासह पास झाले, तर इतर 23 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीमध्ये पास झाले. सदरील प्रमाणपत्र हे नांदेड शहरातील माणिकनगर भागातील शिवाजी हायस्कूल येथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना यावेळी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. हिंदी भाषेचा अधिकाधिक प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने या परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या प्रमाणपत्राचे विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये नोकरीसाठी देखील मदत होणार आहे. या कार्यक्रमाला लक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, सांगवी बुद्रुकचे अध्यक्ष निलेश बुक्तरे, उपाध्यक्ष राहुल ढोले, सचिव सौ सुकेशनी सावंत, संस्थेचे सल्लागार गंगाधर पाईकराव, प्राचार्य डॉक्टर आबासाहेब कल्याणकर, शाळेचे शिक्षक पांडुरंग काळे, सौ शिल्पा लुंगारे, तसेच अतुल देशमाने, गोविंद पडुळकर लोंढे यांच्यासह विद्यार्थ्यांची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार सर्वांना. आज शिवाजी हायस्कूल नांदेड या ठिकाणी आपण राष्ट्रभाषा प्रचार समिती यांच्यातर्फे एक छोटासा उपक्रम राबविला होता. राष्ट्रभाषा प्रचार समिती यांच्यातर्फे मी लक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ही माझी संस्था आहे आणि शिवाजी हायस्कूल या शाळेमध्ये मी माझा पहिला उपक्रम राबविला. शिवाजी हायस्कूल शाळा ही फक्त ही माझी शाळा आहे. माझ्या शाळेमध्ये मी हा उपक्रम राबवला. त्या उपक्रमामध्ये मी 25 विद्यार्थी आम्ही परीक्षेला बसवले होते. 25 विद्यार्थ्यापैकी 23 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीमध्ये पास झाले आणि 2 विद्यार्थी हे फर्स्ट आणि सेकंड मध्ये आलेले आहेत. तर मला असं वाटते हिंदी भाषा ही आपली राष्ट्रभाषा आहे आणि ही प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना माहित झालं पाहिजे की हिंदी भाषा नेमकं काय आहे. आणि मला जसा या शिवाजी हायस्कूल शाळेमध्ये प्रतिसाद मिळाला, मृणाली मॅडम, काळे सर आणि इथले आहेर सर, त्यांनी तर मला सांगितलं, ताई तुम्हाला जेवढ्या परीक्षा घ्यायच्या जशा घ्यायच्या तसं करा, मी तुम्हाला सहकार्य करतो. तसंच मला काळे सरांनी आणि मृणाली मॅडमने व इथल्या सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि याच्यानंतरही माझ्या परीक्षा नेहमी चालू राहतील, कंटिन्यू चालू राहतील. मला नांदेड जिल्ह्यामधल्या प्रत्येक शाळेमध्ये जाऊन प्रत्येक विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचं महत्व सांगायचंय आणि त्यांना परीक्षा झाल्यानंतर 21 दिवसानंतर त्यांना सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे. आणि हे सर्टिफिकेट नुसते आपल्याला परीक्षेपर्यंत हे राहणार नाहीत, मर्यादित राहणार नाहीत. त्यांना ज्यावेळेस नोकरी लागेल त्यावेळेस त्यांना ह्या सर्टिफिकेटचा उपयोग होणार आहे. हे सर्टिफिकेट आम्ही हिंदी भाषा प्रचार समिती याच्यावर नाव आहे आणि आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांना देतो. तर मला विनंती आहे सर्वांना, प्रत्येक शाळेमधल्या शिक्षकांना की तुम्ही म्हणजे चांगला प्रतिसाद द्या. आणि हे मी माझ्या संस्थेतर्फे लक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थे यांच्यातर्फे मी सर्व विद्यार्थ्यांची एक्झाम घेणार आहे. तर सर्वांनी मला चांगला प्रतिसाद द्या. तसंच मला शिवाजी हायस्कूल शाळेमध्ये खूप छान प्रतिसाद मिळाला, प्रत्येक शाळेमध्ये मला असा मिळावा. धन्यवाद सर्वांना.
श्री शिवाजी प्राथमिक शाळा, वजिराबाद, माणिकनगर, नांदेड या ठिकाणी राष्ट्रभाषा प्रचार समिती वर्धा यांच्यातर्फे घेण्यात येणारी परीक्षा जी आहे ती लक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सांगवी बुद्रुक यांच्या अध्यक्ष, सचिव आणि यांच्या सर्व टीमने आमच्या शाळेमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनी विनंती केली की आम्हाला आपल्या सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायची आहे. त्या ठिकाणी इच्छुक जे विद्यार्थी होते, जे इच्छुक विद्यार्थ्यांची या ठिकाणी परीक्षा घेण्यात आलेली आहे. या परीक्षेसाठी आमच्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या प्रेरणेने, तसेच अध्यक्ष पुरुषोत्तमभाऊ धोंडगे साहेब, सचिव कुरोडे साहेब, सहसचिव ॲडव्होकेट मुक्तेश्वरभाऊ धोंडगे साहेब यांची आम्ही परवानगी घेतली आणि परवानगी घेऊन मॅडमला सर्व टीमला सांगितलं की या ठिकाणी आपण परीक्षा घ्यायला. त्यांनी म्हणले, हे राष्ट्रभाषा ही अतिशय महत्वाची भाषा आहे, ही विद्यार्थ्यांना माहिती झालीच पाहिजे. तर ही पाचवीपासून शिकवली जाते, पण पाचवी न शिकवता इयत्ता पहिलीपासून ही परीक्षा घ्यायला आमच्या संस्थेने परवानगी दिलेली आहे. त्यानिमित्त आम्ही मॅडमला विनंती केली आणि मॅडमनी पहिला प्रयोग आमच्या शाळेमध्ये केलेला आहे आणि एकूण 25 विद्यार्थी आमच्या या परीक्षेमध्ये बसले होते. त्यापैकी 23 विद्यार्थी प्रथम श्रेणीत पास झाले आणि 2 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह पास झालेले आहेत. आणि मी यानंतरही या लक्ष्मी सेवाभावी संस्थेच्या सर्व टीमला विनंती करतो की त्यांनी कृपया आमच्या पहिलीपासून ते 12वीपर्यंत आमची शाळा आहे, आपण कोणतीही परीक्षा असो, आपल्या देशाविषयी परीक्षा असो, स्पर्धेची परीक्षा असो, कृपया आपण या ठिकाणी यावं, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं, आपण परीक्षा घ्यावी. आमच्या संस्थेकडून, आमच्या शाळेकडून, आपल्या सर्वांकडून आपल्याला या ठिकाणी परीक्षेला परवानगी देण्यात येईल आणि विद्यार्थ्यांचे आमचे गुण आणि त्याची ज्ञान अभिवृद्धीसाठी आपण वेगवेगळ्या परीक्षेला आम्ही सहकार्य करू. आणि यानंतर आपण या ठिकाणी आलात त्या आपल्या सर्वांचं
आम्ही गंगाधर दशरथ पाईकराव आज इथे येऊन शनी सरांना, काळे सरांना विनंती केली की सर, राष्ट्रीय भाषा हिंदी ही मुलांना थोडी अवगत झाली पाहिजे, त्यासाठी मुलं प्रयत्न करतील या हिशोबाने आम्ही लक्ष्मी सेवाभावी संस्था यांच्या विद्यमाने सदर मुलांना परीक्षेला बसविण्याचं जे कार्य केलं आणि त्याच्यामध्ये त्या मुलांना परीक्षेमध्ये बसवलं. दोन मुलं विशेष प्राधान्यासह पास झालेले आहेत आणि 23 मुलं प्रथम सत्रामध्ये पास झालेले आहेत. आणि यापुढे पण असंच मुलांना राष्ट्रभाषा हिंदी ही अवगत व्हावी आणि यावी, यामुळे आम्ही पूर्ण पूर्ण प्रयत्न करू, आमच्या संस्थेमार्फत पूर्ण प्रयत्न करू, ही अशी माझी इच्छा आहे.